गावात 1 फूट खोल नालीत पाईपलाईन, तर लेआउटच्या पाईपलाईनसाठी 3 फूट खोल नाली. लिटिल अर्थच्या मालकाकडून किती रुपये घेऊन ठेकेदार गोरे यांनी केले तात्काळ काम सुरू? मागील वर्षी सुरू केलेले काम गावकऱ्यांचा विरोध होताच केले बंद. मग आता अचानक सुरू करण्याचे कारण काय? गावात मार्च ते जुलै पाणी टंचाई असते, मग ग्रामपंचायतने लेआउटसाठी पाईपलाईन टाकण्याची परवानगी दिलीच कशी? पवनार गावातील पाईपलाईनचे अर्धवट काम सोडून मागील वर्षी पळून गेलेल्या ठेकेदार गोरे याला लिटिल अर्थ लेआउटमध्ये पाईपलाईन टाकण्याची अचानक आठवण आली आणि तो पवनार गावात प्रगट झाला. प्रगट होताच अवघ्या 2 दिवसात पवनार ते लिटिल अर्थ या 4 किलोमीटर अंतरावर पाईपलाईन टाकून पूर्ण केली. ठेकेदार गोरे याला मागील 2 वर्षापासून पवनार गावात काम पूर्ण करायला वेळ मिळाला नाही. मात्र अवघ्या 2 दिवसात 4 किलोमीटर पाईपलाईन टाकून मोकळा झाला. त्यातही गावात पाईपलाईन टाकताना 1 ते 1.5 फूट खोल नाली करण्यात आली. मात्र लिटिल अर्थसाठी पाईपलाईन टाकताना 3 फूट खोल नाली खोदून पाईपलाईन टाकली आहे. इतकेच नाही तर सरपंच शालिनी आदमाने यांच्या वॉर्डातील कित्येक काम आजही अर्धवट स्थितीत आहे. असे असताना गावाला वाऱ्यावर सोडून लेआउटला प्राधान्य देऊन काम करणाऱ्या ठेकेदार गोरे यांच्यावर पवनार ग्रामपंचायतने तात्काळ कारवाई करावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. SAHASIK NEWS 24 करिता सतीश अवचट, पवनार.